विचारांचे नेतृत्व, सिने अभिनेते डॉ उत्कर्ष शिंदे यांची बाबासाहेबांवरील स्फूर्तिदायक भूमिका. चित्रपटसृष्टीत चमकणारी अनेक नावे असतात, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात की जे केवळ अभिमानानेच नव्हे, तर विचारांच्या स्पष्ट अभिव्यक्तीमुळे लोकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण करतात. सध्या अशाच एका समजूतदार आणि जागृत कलाकाराची चर्चा सर्वत्र रंगली आहे. ते म्हणजे सिने अभिनेते डॉ उत्कर्ष शिंदे. अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत डॉ उत्कर्ष शिंदे यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांविषयी अत्यंत प्रभावी आणि सडेतोड भूमिका मांडली. ही मुलाखत केवळ चर्चेचा विषय ठरली नाही, तर अनेक तरुणांसाठी नवचैतन्याचा श्वास ठरली आहे. मुलाखतीदरम्यान त्यांनी एक वाक्य बोललं, जे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केलं जात आहे. आपण जन्मच घेतला आणि आपण बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार मांडणार नाही, याला काहीच अर्थ नाही. या एका वाक्यातून बाबासाहेबांचे विचार हे त्यांच्या श्वासोश्वासाइतकंच नैसर्गिक, मूलभूत आणि जिव्हाळ्याचं आहे हे दिसून येतं. त्यांनी हेही स्पष्ट केलं की केवळ एक कलाकार म्हणून नव्हे, तर एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांचं सामाजिक भान जागृत आहे. घेतो तो श्वास, खातो तो घास, यातही बाबासाहेब आहेत. डॉ उत्कर्ष शिंदे यांनी जेव्हा हे शब्द उच्चारले, तेव्हा ते फक्त विधान नव्हते, ती होती एक जाणीव. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षामुळेच आज आपण श्वास घेऊ शकतो, मोकळेपणाने बोलू शकतो, शिक्षण घेऊ शकतो आणि स्वाभिमानाने जगू शकतो. हे जाणून, मानून आणि उघडपणे स्वीकारून बोलणं हीच एक प्रकारची सामाजिक बांधिलकी आहे, जी त्यांनी स्वीकारलेली आहे. आजच्या कलाकारांची जबाबदारी. आज कलाविश्वातील अनेक कलाकार सामाजिक प्रश्नांपासून दूर राहणे पसंत करतात, पण डॉ उत्कर्ष शिंदे हे त्या कलाकारांपैकी एक आहेत, जे आपल्या लोकप्रियतेचा उपयोग समता, न्याय आणि बुद्धिवादी विचारसरणीच्या प्रचारासाठी करत आहेत. त्यांच्या बोलण्यात राजकीय झुकाव नाही, पण सामाजिक बांधिलकी आहे. हीच बाब त्यांना वेगळं ठरवते. बाबासाहेबांचे विचार केवळ ग्रंथात नव्हे, आयुष्यात उतरवा. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार म्हणजे समतेचं बिंब आहे. त्यांच्या विचारांचा स्वीकार केवळ एका जातीपुरता किंवा वर्गापुरता मर्यादित नसून तो एक मानवतावादी आंदोलन आहे. डॉ उत्कर्ष शिंदे यांची ही मुलाखत आपल्याला सांगते की बाबासाहेबांचे विचार फक्त वाचायचे नसतात, ते जगायचे असतात. समारोप, प्रेरणादायी विचारांचं जीवनात रूपांतर. डॉ उत्कर्ष शिंदे यांची ही मुलाखत केवळ त्यांच्या विचारांची नव्हे, तर नव्या पिढीच्या जबाबदारीची जाणीव करून देणारी आहे. आज कित्येक तरुणांनी स्वतःच्या कर्तृत्वातून समाजात समतेचा, बंधुभावाचा आणि विवेकाचा संदेश पोहोचवला आहे.
डॉ उत्कर्ष शिंदे हे केवळ एक यशस्वी कलाकार नसून एका सामाजिक संदेशाचे प्रबोधन करणारे प्रतिनिधी बनले आहेत. त्यांच्या हृदयातून निघालेले शब्द हे आजच्या भारताला अधिक समतामूलक, न्यायप्रिय आणि विचारशील बनवू शकतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यावर सुद्धा तू बरीच गाणी लिहिलेली आहेस, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
बरोबर. तर ज्याच्यामुळे माझा श्वास आहे, ज्याच्यामुळे माझ्या ताटात घास आहे, तर त्याच्याबद्दल मी बोलताना माझा श्वास कमी का पडायला हवा? म्हणून मी विचार करतो की घाबरायचं कशाला?
हम्म.
आपण जन्मच घेतला नसता जर बाबासाहेब नसते तर मग बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचं म्हणणं आपण मांडायला घाबरायचं कशाला? जो मिला वो तो बोनस का लाईफ आहे.
खरंय.
तर मग ते मांडताना, ते बोलताना निडरपणे बोलायचं.
हम्म.
कारण का ती म्हण आहे ना, जो घाबरला तो संपला वगैरे वगैरे.
हम्म.
तर मला वाटतं की बोलणारा जो असतो ना त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष जातं.
हम्म.
जात नसेल तर तुम्ही बोलून ते लक्ष त्यांना वेधून घ्या, पण बोला.
वेधून घ्या. <laughs> हम्म.
जर तुम्ही मुके राहिलात तर तुमच्यावरती अत्याचार झाल्याशिवाय काहीच होणार नाही. तुम्ही मागे सराल आणि दबले जाल. तर मग मी ते गाणं गेलं, ज्याचा रुबाब राजे शाही सुटा बुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजे शाही सुटा बुटात रोजच राही, जगात गाजा वाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
हम्म. हम्म.
लेखक डॉ गणेश विलासराव वाईकर उर्फ कोल्हापूरकर. मुख्य संपादक, Hirkani news media.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.